तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी, अद्विका, मनस्वी, सई आणि विशाल आम्ही सगळेजण गणपती book करायला आलेलो आहोत. आता गणपती नेक्स्ट वीकमध्येच आहेत, सो आज आपण गणपती book करूयात. यावर्षी खूप सुरेख आणि अप्रतिम मूर्त्या आलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. चला आपण बघूयात. हाय अद्विका, हाय कर फ्रेंड्सला. हाय.
बघा किती छान आणि सुरेख मूर्त्या आहेत त्या. यावर्षी खूपच मस्त मूर्त्या गणपतीच्या आलेल्या आहेत. खूप लहान अशा पण आहेत, मोठ्या पण आहेत, मीडियम पण आहेत. ही मूर्ती तर बघा किती सुरेख आणि अप्रतिम मूर्ती आहे, किती छान दिसत आहे. ही दगडूशेठची मूर्ती पण किती सुरेख आहे. प्रत्येक जण आपापल्या घरी गणपती बसवत असतो, त्यामुळे गणपती book करण्यासाठी सुद्धा खूप जणांची खूप गर्दी होती. या इथे सगळे दगडूशेठच्या मूर्त्या आहेत. दगडूशेठचा गणपती पुण्यामध्ये खूप मानला जातो, त्याच्यामुळे बहुतेक लोक दगडूशेठचा गणपती बसवतात. बघा किती मस्त गणपती आहे हा. स्वामींच्या प्रतिमेमधला पण एक गणपती आहे. हा गणपती तर खूपच सुरेख आहे. छोट्या मूर्ती आहेत पण त्या पण किती त्याच्यावरती खूप छान कोरीव काम केलेले आहे. खूपच अप्रतिम मूर्त्या आहेत यावर्षी. बघा किती छान मूर्त्या दिसतायत. आम्ही ह्याच्यामध्ये चूज करत होतो की माझ्याकडे पिवळा पितांबर असलेला गणपती आम्ही असतो नेहमी, तर आम्ही पिवळ्या पितांबरवालाच गणपती बघत होतो. तर त्याच्यामध्ये मला एक मूर्ती आवडलेली होती, पण त्याच्यामध्ये मनस्वीचं खूप कन्फ्युजन चालू होतं की ही नाही हीच घ्यायची. मग आम्ही ती बघत होतो. फायनली मी कुठली मूर्ती book केलेली आहे ही मी तुम्हाला दाखवत आहे आता. बघा किती छान आहे ही मूर्ती, पण खूप अप्रतिम आणि सुरेख आहे. फायनली ही गणपतीची मूर्ती मी book केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो होतो डेकोरेशनचं मटेरियल घेण्यासाठी. ह्या दुकानामध्ये खूप सारे असे फुलं होते, त्यांच्या फुलांच्या माळा होत्या. नंतर त्याच्यानंतर गणपतीला गळ्यात घालण्यासाठी मोत्यांच्या माळासुद्धा होत्या. वेगवेगळ्या साईजमध्ये ते अवेलेबल आहेत. आणखीन त्याच्यामध्ये खूप सारे असे तोरण वगैरे पण होते.
क्राफ्ट पेपर आहेत. ह्याच्या ह्या दुकानामध्ये तर डेकोरेशन साहित्य तर सगळे काही तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जर कधी इकडे आलात तर ह्याला नक्की व्हिजिट करा. आणि हे दुकान माझ्या घराच्या जवळच आहे. या इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे पडदे सुद्धा आलेले होते. यांच्याकडे खूप छान असे हे मला डेकोरेशनचं मटेरियल मिळालेलं आहे. याच्यामध्ये मी भरपूर साऱ्या गोष्टी घेतलेल्या होत्या. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळानंतर की मी ह्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे ते. बघा किती सुरेख आणि अप्रतिम असे ह्याच्यामध्ये फ्लॉवर्स आणि सगळे डेकोरेशनचं मटेरियल आहे ते. माझ्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर मला प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि तुमच्या हा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला ते मला प्लीज कमेंट करून सांगा. Thank you. आपण परत भेटूयात. बाय.